इयत्ता चौथी, विषय बुद्धिमत्ता, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक क्रम ओळखणे, उपघटक संख्या मालिका. प्रश्न पहिला, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 32, 2 36, 3 34, 4 40. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 34. प्रश्न दुसरा, संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 29, 2 26, 3 28, 4 32. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 29. प्रश्न तिसरा, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 38, 2 35, 3 32, 4 40. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 35. प्रश्न चौथा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 67, 2 62, 3 72, 4 70. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 70. प्रश्न पाचवा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 7, 2 14, 3 18, 4 20. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 14. प्रश्न सहावा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 63, 2 70, 3 66, 4 72. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 66. सातवा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 33, 2 36, 3 27, 4 31. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 33. प्रश्न आठवा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 45, 2 51, 3 53, 4 55. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 51. प्रश्न नववा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 26, 2 30, 3 32, 4 28. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 28. प्रश्न दहावा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 79, 2 69, 3 68, 4 63. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 68. प्रश्न 11वा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 15, 2 16, 3 12, 4 14. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 16. प्रश्न 12वा, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 16, 2 13, 3 15, 4 18. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 16. प्रश्न 13वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 48, 2 64, 3 49, 4 59. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 49. प्रश्न 14वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 75, 2 67, 3 76, 4 77. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 77. प्रश्न 15वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 34, 2 37, 3 39, 4 42. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 37. प्रश्न 16वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 81, 2 91, 3 71, 4 63. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 71. प्रश्न 17वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 915, 2 815, 3 914, 4 745. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 915. प्रश्न 18वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 28, 2 72, 3 118, 4 128. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे 128. प्रश्न 19वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 27, 2 28, 3 30, 4 25. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 27. प्रश्न 20वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 125, 2 127, 3 145, 4 154. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 145. प्रश्न 21वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 32, 2 31, 3 27, 4 35. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 31. प्रश्न 22वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 105, 2 127, 3 142, 4 132. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 132. प्रश्न 23वा. संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. 1 49, 2 36, 3 45, 4 64. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 36.